जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Vashi market Mumbai येथील कांदा बाजारभाव नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज मुंबईमध्ये नव्वद गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. मुंबई वाशी मार्केटमध्ये वीस हजार सहाशे सहासष्ट पिशवी होती. बाजारभाव मोठे कांदे, गोळे कांदे ओतूर व पुणे एरियातले तीनशे दहा ते तीनशे वीस रुपये असा बाजारभाव मोठ्या गोळ्या कांद्यांना पाहायला मिळाला. तर कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपयापर्यंत विक्री झाली. मीडियम सुपर दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, जनरल कांदे दोनशे साठ दोनशे ऐंशी रुपये, गोल्टा दोनशे वीस दोनशे चाळीस रुपये, गोल्टी एकशे ऐंशी दोनशे, चिंगळी एकशे चाळीस एकशे ऐंशी रुपये, सिंगल पत्ती दोनशे ते दोनशे चाळीस रुपये, डागी सुपर एकशे पन्नास ते दोनशे रुपयापर्यंत विकले गेले. नाशिकमधले कांदे गोळेमाल तीनशे तीनशे वीस रुपये, त्या खालोखाल दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये, मीडियम सुपर दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, गोल्टा दोनशे दोनशे चाळीस रुपये, गोल्टी दीडशे एकशे ऐंशी रुपये, जनरल कांदे दोनशे पन्नास दोनशे ऐंशी रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. हे होते मुंबई ए पी एम सीचे कांद्याचे बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.